हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची जी साड्यांची आपली रेंज असणार आहे ती आहे एकदम सिल्कमध्ये, जो इटालियन सिल्क कपडा जो येतो, एक जो येतो अंगाला एकदमच चिपकणारा येतो हेवी, तसं नाही आहे. हा एकदम इटालियन आणि शिमर बेस मिक्स आहे. प्लस याचे जे कलर्स आहे ते इतके एकदम रिच लुक देणारे, एकदम सायलेंट कलर आहेत आणि एकदम फॅन्सी कलर आहे. 3 कलरची मॅचिंग आहे याला, एकदम लाईट कलर आहे. प्लस याचे जे वर्क आहे ते वर्क बघू शकता तुम्ही, मस्त स्टोननी वर्क दिलेला आहे, खूप सुंदर जे प्युअर स्टोन येतात ना त्या साडी, हेवी साडीचे. आणि रेंज जर याची म्हणाल तुम्ही तर ही जाणार 1490 रुपयाला. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नेहमी नंबर देते आहे, किंवा तुम्हाला नाही समजलं तुम्ही मला व्हिडिओवर जाऊन मेसेज कमेंट करू शकता, तिथे मी तुम्हाला नंबर देणार. आणि जिथे कुठे तुम्हाला साड्या पाहिजे असेल पार्सल तर मिळून जाणार, तुमचा पत्ता वगैरे घेऊन ते पार्सल तुम्हाला मिळून जाणार. कपडा क्वालिटी खूप छान आहे, इटालियन आणि शिमर बेस कपडा आहे. आणि एकदम साडी जी आहे एकदम रिच लुक देणारी आहे, एकदम स्टँडर्ड कलर आहे, कॉमन कलर नाही आहे, तुम्ही बघू शकत आहे. ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे, प्लस साडीचा फ्रिल इतका छान येतो आणि ती लेससुद्धा, म्हणजे लेस नाही त्याला बॉर्डर्स जे आहे ती, आणि मधामधामध्ये छोटे स्टोन आहेत, पूर्ण साडीवर प्युअर स्टोन आहेत. व्हिडिओमध्ये तरी ते इतकं उठून नाही दिसत आहे, पण असं रिअलमध्ये बघाल ना तुम्ही तर स्टोन खूप सुंदर आहेत त्या साड्यांचे, प्युअर असल्यामुळे खूप छान उठून दिसत आहे. आणि साडी इतकी सुंदर आहे, याचं कापड की एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, खूप छान. 1490 रुपयाला साडी पडते. ही क्वालिटी खूप छान आहे साड्यांची. आणि कलरसुद्धा मी दाखवते, एकदम स्टँडर्ड रिच लुक देणारे कलर आहेत. आणि हा ब्लाऊजसुद्धा बघता तुम्ही, याला बॅकला किंवा फ्रंटला टाकू शकता तुम्ही, डिझाईन स्लीव्जला दिली आहे. आणि एकदम फ्रेश पीस आहेत जे मी आत्ता खोलले आहे जस्ट. आणि चॅनलवर नवीन असाल तर नेहमी सांगते, प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, मी जेही साड्यांचे न्यू न्यू अपडेट्स टाकणार त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही बघू शकाल. कारण काही लेडीज तर जॉब करत असतील, बाहेर जात असतील तर त्यांना कळत असेल साड्यांची क्वालिटी, पण काही लेडीज अशासुद्धा असतात की ज्या घरी बसल्या आहेत त्यांना क्वालिटी वाईज तेवढं नाही समजत की काय कोणतं पॅटर्न सुरू आहे काय, तर त्यांना तरी हे व्हिडिओ माझे खूप म्हणजे युजफुल ठरतील. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा एकदम पीच कलर आहे, इतका सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि कोणत्या पॅटर्नच्या तुम्हाला आणखी साड्या पाहायला आवडेल, म्हणजे कमी रेंजच्यासुद्धा किंवा हाय रेंजच्या, त्यासुद्धा मी कलेक्शन असेल तर त्याचा व्हिडिओ बनवून टाकणार. हा सुद्धा कलर बघा तुम्ही, इतका सुंदर कलर आहे आणि म्हणजे छान ह्या साड्याने एकदम मस्त असे बसणारे आहेत अंगावर. जर कोणी हेल्दीसुद्धा असेल ना आणि त्यांना असेल की नाही मी खूप आणखी हेल्दी नाही दिसली पाहिजे, तर खरंच या साड्या खूप अप्रतिम आहेत, एकदम चिपकून बसणाऱ्या साड्या आहेत छान.
ब्लाऊजसुद्धा बघत आहे तुम्ही, छान दिला आहे भरीव. आणि पॅटर्न मी तुम्हाला हे दाखवत आहे. पूर्ण घातल्यावर ही साडीचं लुक बघू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे. त्याच्या फ्रिल किती छान येत आहे. फर्स्ट कलर जो मी दाखवला होता एकदम ॲक्वा ब्लू कलर सारखा तो कलर आहे, हां तो कलर आहे ते फोटोमध्ये. आणि थर्ड कलर याच्या पिस्ता कलर आहे. पिस्ता एक जो पिस्ता कलर येतो किंवा विलायचीचा कलर म्हणा तुम्ही, एकदम फ्रेशवाला सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि तिन्ही कलर खूप हटके लुक देणार आहे. म्हणजे आता तसे सण वगैरे संपले की आता लग्न सराई सुरू होतील, पार्ट्या सुरू होतील किंवा रिसेप्शन पार्टी असतं, तर ह्या साड्या तुम्ही जर वेअर केल्या ना खूप छान दिसतील आणि लुकसुद्धा खूप सुंदर दिसेल. आणि
तर चला आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसे वाटले प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तेव्हापर्यंत tata bye bye. Next video पुन्हा घेऊन येणार नवीन साड्यांची नवीन अपडेट.